आज आपण करणार आहोत कटोरी ब्लाऊजची कटिंग परफेक्ट. एक रिक्वेस्ट आलेली आहे, कटोरी ब्लाऊजची कटिंग दाखवा परफेक्ट. आपण आज कटोरी ब्लाऊजची कटिंग करणार आहोत स्टेप बाय स्टेप परफेक्ट. आणि जेणेकरून तुम्ही नवीन असाल तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी आहे. ज्याची फिनिशिंग येत नाही कटिंगमध्ये त्यांनीसुद्धा हा व्हिडिओ पाहायचा आहे आणि जे नवीन असतील त्यांनीसुद्धा हा व्हिडिओ कटिंगचा पाहायचा आहे. परफेक्ट असा हा व्हिडिओ असणार आहे. आणि आपले फ्रीमध्ये हे ऑनलाईन क्लासेस सुरू आहेत, तर हे क्लासेस तुम्ही जॉईन करायचं आहे. आणि तुम्हाला जे जमत नसेल ते तुम्ही घ्या, येत असेल तर सोडून द्या, पण तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, जेणेकरून तुम्हाला या व्हिडिओचा फायदा होणार आहे. परफेक्ट कटिंगमध्ये तर ब्लाऊजचे, जुन्या ब्लाऊजचे मापक कसे घ्यायचे परफेक्ट हे मी तुम्हाला सांगणार आहे. आणि बऱ्याचदा मी तुम्हाला सांगितलेलं पण आहे, पण व्हिडिओ जे 8 दिवस चालतात ते बंद पडतात, परत तुमच्या हाताला ते व्हिडिओ येत नाहीत. तर तुम्हाला नवीन नवीन कटिंगमध्ये नवीन नवीन जे पॉईंट आहेत ते मी तुम्हाला सांगत असते नेहमीच. परफेक्ट असं व्यवस्थित आपण मापक कसे घ्यायचे ते या व्हिडिओमध्ये आपण पाहूया. आणि हे आहे कटोरी ब्लाऊज आणि हे पाहू शकता, हे 2 पीस साध्या कटोरीपासून 2 पीस कटोरी आपण बनवलेली आहे परफेक्ट. तर ही कटोरीसुद्धा आपण तशीच बनवणार आहोत, साध्या कटोरीपासून परफेक्ट अशी ही 2 पीस कटोरी बनवणार आहोत. आणि मापं कसे घ्यायचे ते पाहूया. तर आपण सुरुवात करूया पाठीमागच्या साईडनी. आणि हे व्हिडिओ पाहून तुम्हाला नक्कीच जमेल की उंची कशी घ्यायची परफेक्ट. तर आपण आता उंची घेऊया. आता हे जे शोल्डरची जे जॉईंट आहे तिथून आपल्याला हा टेप ठेवायचा आहे, परफेक्ट असा टेप ठेवायचा आहे. आणि उंची मात्र तुम्हाला या प्रकारे घ्यायची आहे. उंची आहे 4.75, 14.5 आहे, तर आपण 14.5 ही उंची ठेवायची आहे आपल्याला. 14.5 आपली ही उंची राहणार आहे, 15.5 उंची राहणार आहे, कारण मेन उंची 14.5 आहे. आपण 1 इंच वाढून घेतलेला आहे. आणि याचा आपल्याला गोल गळा, छान गोल गळा करायचा आहे. तर आपण गळा घ्यायचा आहे. गळा आणि शोल्डर आपण 5 इंच ठेवणार आहोत. याचा 9.5च्या पुढं याचा गळा आहे, त्याच्यामुळं आपण शोल्डर आणि गळा आपण 5.5 ठेवलेला आहे, नाही 5, सॉरी 5 ठेवलेला आहे. आणि आपल्याला मोंढा ठेवायचा आहे 5 इंच. आपण आता मोंढा मोजूया आणि गळा मोजूया.
आता तुम्हाला मी गळ्याचं माप कसं घ्यायचं ते सांगते. आता तुम्ही बरेच जण काय करतात, जे नवीन असतात त्यांना काही माहीत नसतं, फक्त ते काय करतात असं हे असं करून घेतात, असं करून घेतात आणि गळा मोजतात. तर आपण पाहूया गळ्यामध्ये काय बदल होतो आहे. तर गळा आपला 7.5 आलेला आहे इथं. आणि आता आपण परफेक्ट माप कसं असतं गळा घेताना, म्हणजे जुन्या ब्लाऊजवरून गळा आपल्याला घ्यायचा आहे, तर फक्त हे ब्लाऊज असं करायचं आहे आणि आपल्याला गळ्याचं माप घ्यायचं आहे. फक्त हा मोंढा आणि हा मोंढा फक्त असा पकडून धरायचा आहे आणि व्यवस्थित असा गोल आकार करून घ्यायचा आहे गळ्याचा. आणि आता आपण पाहूया गळा आपला किती येणार आहे. तर गळा आपला आहे 7 इंच आलेला आहे, अर्धा इंचाचा फरक पडलेला आहे. तर आपण इथं 7 इंच घेऊया. आणि आता यामध्ये आपल्याला मोंढा मोजायचा आहे. मोंढा सुद्धा आपण असा घ्यायचा नाही, या प्रकारे घ्यायचा नाही, या प्रकारे घ्यायचा आहे मोंढा. तर आपण आता तर आपला मोंढा आलेला आहे 5 इंच, गळा आलेला आहे 7 इंच. तर आता आपण गळा टाकूया सुरुवातीला. हा गळा, मोंढा 5 इंच आखून घ्यायचा आहे आणि आपल्याला एकच साईड, फक्त हीच साईड आपण मोजून घ्यायचा आहे. छातीचा चौथा भाग करून घ्यायचा आहे. तर छातीचा चौथा भाग आलेला आहे 10 इंच. तर आपण हे 10 आणि 1 इंच मार्जिन असं ठेवलेलं आहे. आता आपण आखून घेऊया, जेणेकरून आपल्याला परफेक्ट असं हे बॉक्स तयार केल्यावर कटिंग कशी असती ते समजेल. तर आपण आता हे आपण गळा रुंदी ठेवायची आहे 2.25 इंच, 2.25 ठेवलेले आहे. आणि इथं आपण अडीच ठेवूया, कारण आपल्याला व्यवस्थित असा गोल आकार घ्यायचा आहे. या प्रकारे ठेवूया, अडीच आणि 2.25 ठेवलेला आहे. आता आपण गळ्यापासून आपल्याला वर जायचं आहे 1 इंच. या ठिकाणी आपल्याला मागचा गळ्याचा आकार द्यायचा आहे 1 इंचावर. 1 इंचावर आकार आहे आणि समोरचा आकार मात्र अर्धा इंचावर दिलेला आहे आकार. तर हे 1 इंच, इथून इथं 1 इंच आणि इथून इथं अर्धा इंच. आता आपल्याला कटोरीचा आकार द्यायचा आहे 2.25 वर. इथं 2.25 वर आपण ही खून करून घेतलेली आहे. आणि आता नेहमीप्रमाणे आपली क्रॉसपट्टी अडीच आणि 3, अडीच आणि 3 आपण ही क्रॉसपट्टी ठेवलेली आहे परफेक्ट.
आता आपण जुन्या ब्लाऊजची आपल्याला कटोरी मोजून घ्यायची आहे. जुना जे ब्लाऊज आहे आपलं मापाचं त्याची कटोरी मोजून घ्यायची आहे. त्याची कटोरी आलेली आहे 6.5 इंच. तर आपण हे 6.5 वर खून करून घ्यायची आहे परफेक्ट. आणि आता आकार द्यायचा आहे कटोरीला. आता आपण ह्याला गोल आकार देऊया. गोल आकार. आता ही आपण सरळ इथपर्यंत आपण ही टीप मारून घ्यायची आहे, ती सॉरी रेष मारून घ्यायची आहे. आणि याला मात्र आकार देताना मात्र असा हा आकार दिलेला आहे. इथून इथं 2.25 आहे आणि गळ्याच्या वर आपण 1 इंच गेलेला आहोत. आता ही झाली कटोरी परफेक्ट. आता मागचा आणि पुढचा भाग आपला तयार झालेला आहे. आता आपण करून घेणार आहोत कटिंग. तर ही झाली डायरेक्ट कपड्यावरून ब्लाऊजची कटिंग कशी करायची ते आज आपण या व्हिडिओमध्ये पाहत आहोत आणि तुमच्या माझ्यासोबत तुम्ही शिकत आहात कटोरी कटिंग परफेक्ट अशी. तर व्हिडिओ तुम्हाला शेवटपर्यंत बघायचा आहे आणि दिवाळीपर्यंत तुम्हाला तुमचे ब्लाऊज शिवून घालायचे आहेत. तर आपण हा थोडासा आकार चेंज आहे. तर ही झाली आपली करेक्ट कटिंग. 6 इंच कटोरी 6 इंच आहे, गळा समोरचा गळा 7 इंच आहे, मोंढा आपला 5 इंच आहे, पूर्ण छाती 10 आहे, आपण 1 इंच वाढून घेतलेली आहे, क्रॉसपट्टी 2.5 आणि 3. आता आपण हीच कटोरी आपण कपड्यावर कशी वाढून घ्यायची ते आता पाहणार आहोत परफेक्ट. आता आपल्याला हा जो ब्लाऊज आपण आखून घेतलेला आहे हे ते फक्त आपल्याला इथं ठेवायचं आहे. आणि याला फक्त आपल्याला असं थापटून घ्यायचं आहे आणि हा आकार आपण देऊन घेऊया, म्हणजे आपल्याला कळेल की आपली कटिंग कशी होती. आता हे आपण असं आखून घ्यायचं आहे.
समोरचा आकार आपण हा मागचा आकार घेतला होता क्रॉसपट्टी. आता आपण बाही मोजणार आहोत आणि ही कटिंग करणार आहोत. तर आता आपण काय करायचंय, बाही लांबी किती आहे ही मोजून घ्यायची आहे आपल्याला. तर बाही लांबी 11.5 इंच आहे, 12.5 ठेवायची आहे आपल्याला. आता आपण हे कट करून घेणार आहोत. डायरेक्ट कपड्यावरून कटोरी कशी काढायची ते आज आपण पाहत आहोत. तर हा झाला फ्रंट. आता हे आपण कट करणार नाही, तर आपल्याला क्रॉसमध्ये कटिंग करायची आहे कटोरीची. तर हे आपण कटिंग करणार नाही, फक्त तुम्हाला आपण छापल्यावर कसं येतं ते आपण हे दाखवलेलं आहे. आणि आता आपण हे आता इथं आपण कटोरी काढून घेणार आहोत. आपली कटोरी किती होती, 6.5 इंच. तर आता आपण पाहूया आपली निघती का बरोबर कटोरी. आता ही आपली मेन कटोरी आहे, आपण याला अशी ड्रॉ करून घ्यायची आहे परफेक्ट. आता आपण ही या कटोरीपासून आपण ही कटोरी काढणार आहोत आणि कसे टाकणार आहोत ते पाहूया. एक काम करायचं आहे आपल्याला, हे मात्र आपल्याला उलट करून घ्यायचं आपण. आता आपण कटोरी अशी आखलेली होती, याप्रमाणे आखलेली होती कटोरी, कारण आपल्याला इथं छापा मारायचा आहे. तर आपल्याला फक्त काय करावं लागेल, आता हे फक्त या ठिकाणी असं हे पलटून घ्यायचंय आणि या साईडने आपल्याला करून घ्यायचं आहे. परत एकदा सांगते, आपण या ठिकाणी अशी ही कटोरी आखलेली होती. ही कटोरी आपण ह्या हाताने, उजव्या हाताने असं आखून घेतलेलं होतं. तर आपण काय करायचं, हे फोल्ड करायचं, कारण या ठिकाणी आपली कटोरी आखता येत नाही, म्हणून आपण ही कटोरी फक्त फोल्ड करून आपण हे या खूप सोपी पद्धत आहे. तर हे आपण डार्क करून घेऊया. फक्त मी ही डार्क करून घेतलेला आहे. आणि आता आपल्याला हे फक्त छापायचं आहे. तर आपण हे कसं छापणार आहोत पाहूया. आपल्याला पूर्ण क्रॉसमध्ये हे छापून घ्यायचं आहे परफेक्ट. तर आपण आता पाहूया, असं हे क्रॉसमध्ये ठेवलेलं आहे आणि याला तर ही कटोरी आपली उमटलेली आहे. खूप सोप्या पद्धतीने आपण हे कटोरी कटिंग, कारण आपली कटोरी आहे 6.5 इंच. आता आपण याला छापा मारून घेतलेला आहे, पाहू शकता. आता इथं आपल्याला 3 इंच वाढून घ्यायचे आहे. आपली 6.5ची कटोरी आहे, मेन कटोरी 6.5ची आहे. आपण आता नेम याच्यावर 3.75 आपण ही खून करून घेऊया, म्हणजे आपलं इथं अर्ध इथं अर्ध होणार आहे आणि 1.5 इंच आपल्याला खाली यायचं आहे. 1.5 इंच आपल्याला खाली यायचं आहे. आपण 1.5 इंच खाली आलेलो आहोत आणि आपल्याला 1.5 इंच या साईडला जायचं आहे. 1.5 इंच आपल्याला या साईडला आणि 1.5 इंच आपण या साईडला जायचं आहे. या साईडला 1.5, या साईडला 1.5. 6.5ची कटोरी आहे. इथं 1.5 इंच वाढून घेतलेला आहे आणि इथं 1.5 आणि इथं 1.5. आता आपल्याला हे मात्र अंतर सरळ यायचं आहे, कारण आपली काच बटनपट्टी आपली या साईडने आहे आणि या साईडने मात्र आपल्याला 1 इंच खाली यायचं आहे, कारण आपली या साईडला आपल्याला 1 इंच, या साईडला खाली 1 इंच यायचं आहे. आणि फक्त ना फक्त तुम्हाला हे 0.25 इंच शिलाई आकार देत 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 ह्या डॉटपर्यंत आपल्याला यायचं आहे. परफेक्ट तुमची कटोरी कोणत्याही मापाची तुम्हाला ड्रॉ करता येते. आणि इथून मात्र तुम्हाला या ठिकाणी यायचं आहे, इथून इथं जायचं आहे. तर आपण करेक्ट इथं आलेलो आहोत. आता इथं सुद्धा तुम्हाला पाव इंच शिलाई मार्जिन, त्या शिलाई मार्जिननी तुम्ही पट्टीनी सुद्धा रेष मारू शकता, कारण हे सरळ येणार आहे. तर आपण हे पट्टीनी रेष मारून घेऊया. तर आपला गळा आपण पाहूया किती इंचाचा होणार आहे, कारण कमी होणार नाही आणि जास्त होणार नाही. हे असे पद्धत आपण करेक्ट आपण शिकणार आहोत. तर आपण 2.5 इंचाचा आपला गळा कट केलेला होता, तर आपलं 2.5 आणि पाव पाव इंच म्हणजे 3.5 आपलं गळा झालेला आहे. तर आपण परफेक्ट आपली ही कटोरी तयार झालेली आहे. आणि नक्कीच इतकी सोपी पद्धत पहिल्यांदाच यूट्यूबवर सोप्या पद्धतीने, कारण आपली डायरेक्ट कपड्यावर कटोरी कशी वाढून घ्यायची खूप सोप्या पद्धतीने. तर तुम्हाला नक्कीच हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायचं आहे. खूप खूप सोपी, सोप्यात सोपी अशी ही पद्धत मी सांगितलेली आहे आणि नक्कीच तुम्ही हा व्हिडिओ एन्जॉय करायचा आहे आणि परफेक्ट आपल्याला कटिंग करायची आहे. तर ही झाली परफेक्ट आपली कटोरी कट करून घेतलेली आहे आणि हा झाला आपला फ्रंट. आता आपण पाहून घ्यायचंय. खरं तर ना म्हणजे कट करायच्या अगोदरच आपण हा फ्रंट ठेवून पाहायचं होतं की आपली कटोरी बरोबर येते की नाही. तर हे पाहू, इथं आपला ही शिलाई मार्जिन आहे आणि ही आपण अशी आपली कटोरी येणार आहे तयार. तर पाहू शकता इकडे 1.5 इंच गेलेली आहे, इकडे 1.5 इंच आणि आपली 6.5 आपली कटोरी तयार होणार आहे. एकदम परफेक्ट अशी ही कटोरीची कटिंग आहे आणि नक्कीच तुम्हा सगळ्यांना आवडेल. डायरेक्ट कपड्यावरून कटोरी कशी कट करायची ते पण पेपर कटिंग जशी करतो त्याप्रमाणे. तर आजचा व्हिडिओ अतिशय महत्त्वाचा आहे. पहिल्यांदाच यूट्यूबवर आपण क्रॉसमध्ये सरळमध्ये काढतात, बरेच जण सरळमध्ये यूट्यूबवर बरेच कटिंग आहेत त्या सरळमध्ये करतात, पण सरळ अजिबात चांगली येत नाही. कारण मी सुद्धा कटिंग करून पाहिली, ब्लाऊज स्वतःचं ब्लाऊज शिवून पाहिलं, पण तिथं फ्रंटच्या ठिकाणी मात्र चोळ येतो. तर कमी वेळेमध्ये कटोरीची कटिंग कशी करायची आणि समजून सांगण्यामध्ये वेळ जातो, पण स्वतः स्वतः जर केलं परफेक्ट तर तुमचं नक्कीच एकदम 5च मिनिटात पूर्ण कटिंग तयार होणार आहे. तर हा व्हिडिओ कसा वाटला तर तुम्ही नक्की सांगायचं आहे आणि जास्तीत जास्त गरजूवंतापर्यंत हा व्हिडिओ पाठवायचा आहे, जेणेकरून सगळ्याला शिकता यावे. ही होती आपली बाही. आणि सांगायचं आहे व्हिडिओ कसा वाटला. आता आपल्याला क्रॉसपट्टी काढायची आहे या ठिकाणी. तर आपलं नेहमीप्रमाणे 2.5 आणि 3 डोळे झाकून ठेवायचं आहे. 2.5 आणि 3, 2.5 आणि 3.5, आपण 2.5 आणि 3.5 घेतलेला आहे. तर इथं आपण ठेवणार आहोत 3.5 आणि 4, 3.5 आणि 4 ठेवायचं आहे आपल्याला इथं. आणि आपलं 11 इंच ब्लाऊजचं माप आहे. तर ही झाली आपली परफेक्ट क्रॉसपट्टी आणि कट करून घ्यायची आहे. आणि याचा टीचिंगचा सुद्धा व्हिडिओ मी अपलोड करणार आहे, तर तो सुद्धा तुम्हाला पाहायचा आहे. कारण कटिंग आणि टीचिंग जर पाहिलं तर तुम्हाला खूप सोपं जातं शिवायला, कटिंग करायला. तर अशी आजची ही सोप्यात सोपी कटिंग आपण सांगितलेली आहे परफेक्ट. आणि तुम्ही जास्तीत जास्त स्वतःवर काम करायचं आहे, शिकायचं आहे, जेणेकरून तुम्हाला तुमचं ब्लाऊज शिवता यावं. आणि हा व्हिडिओ कसा वाटला ते नक्की कमेंट्स करून सांगायचं आहे आणि लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायचं आहे. लाईक मात्र खूप कमी येतात, तर लाईक्स करत चला.